नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. मैनावती आणि सदाशिवला घरात चोरी करताना घरातील लोकांनी रंगेहात पकडलेलं असतं. तर सायली म्हणते की यापुढे तुम्हाला आमच्या घरात जागा नाही, यांना धक्के मारूनच इथून हाकलायला पाहिजे. तर सायली आणि अर्जुन मिळून आता मैना आणि सदाशिवला धक्के मारून घराबाहेर हाकलून देतात. तर सायली म्हणते की तुम्ही माझे जन्मदाते नाही आहात, तुम्ही पैशासाठी इथे राहत होते. यापुढे माझ्या कुटुंबाकडे जराही वाईट नजरेने बघण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे. चालते व्हा, तेव्हा इथून पुढे आम्हाला तुमचं तोंड दाखवू नका. अखेर आता मैना आणि सदाशिवला इथून जावं लागलं. तर वाटेत जात असताना ते दोन्हीच भांडू लागतात की उगाच आपण एवढी मोठी चोरी केली. तर मैनावती म्हणते की अहो, मी सांगितलं होतं का तुम्हाला चोरी करायला, तुमचा सुद्धा प्लॅन होता, पण सायली मुलगी नाही आपली, मग त्या मुलीचा फोटो त्यांच्याकडे कसा आला होता? त्यावर आता सदाशिव म्हणतो की बाई आता काही बोलू नको, ते लोक आपलं काहीच ऐकून घेणार नाही. तर मैनावती म्हणते की आपण थोडे त्यांच्या घरी गेलो होतो, तेच आपल्याला आई बाबा म्हणून घरी बोलवायला आले होते. तर बघूया आता मैनावतीने त्यांना काढून दिलं, त्यामुळे मैनावतीने त्यांचा दुसरा काय प्लॅन असेल पुन्हा एकदा घरामध्ये येण्याचा.